श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक एकादशीला अतिशय जास्त महत्त्व दिलं गेलेलं आहे. तर त्यातल्या त्यात आता नोव्हेंबर महिन्यामध्ये 1 नोव्हेंबरला प्रबोधिनी स्मार्त एकादशी आहे. तर ती एकादशी अतिशय महत्त्वाची आहे. याच दिवशी भगवान विष्णू 4 महिन्यांच्या योगनिद्रेमधून जागे होतात आणि या दिवशी चातुर्मासची समाप्ती होते. तर या दिवशी बरेच जण उपवास करतात, व्रत करतात. तर याबद्दलची आपण माहिती बघूया. 1 नोव्हेंबर रोजी प्रबोधिनी स्मार्त एकादशी आहे आणि 2 नोव्हेंबर रोजी भागवत एकादशी आहे. तर त्यामुळे व्रताचरण कधी करावे याबाबत आपल्याला बराच गोंधळ आहे. तर आता यामध्ये आपण अगोदर फरक बघूया. स्मार्त एकादशी म्हणजे काय? दशमी संपून एकादशी सुरू होताना त्या तिथीचे सूर्योदय पाहिला नाही, पण तो दिवस 9व्या तिथीच्या नावे झाला असेल तर त्याला स्मार्त तसेच दर्श असा उल्लेख केला जातो. म्हणजे तिथी सुरू झाली पण तिथी संबंधित व्रत हे ज्या दिवशी सूर्योदय झालेला आहे त्या दिवशीच आपल्याला करायचे असते. म्हणजे जी तिथी सूर्योदय पाहते ती तिथी आपल्याकडे ग्राह्य धरली जाते. म्हणजेच एकादशी तिथी आदल्या दिवशी सुरू झालेली असली तरी तिने जर दुसऱ्या दिवशीचा सूर्योदय पाहिला असेल तर ती तिथी पाळली जाते. आणि दिनदर्शिकेवर देखील सूर्योदय पाहिलेल्या तिथीवर भागवत धर्माचे ध्वजचिन्ह दिसून येते. भागवत धर्म पाळणारे वारकरी बांधव ते ह्याच दिवशी यालाच भागवत एकादशी म्हणतात. वैष्णव उदय तिथी मानतात. स्मार्तवाले जिथून तिथी सुरू झाली ती तिथी मानतात आणि व्रत सुरू करतात. आता स्मार्त म्हणजे काय? तर जे लोक वेदांवर श्रुती, स्मृती, पुराण यांना प्रमाण मानतात, ज्यांना वैदिक धर्माचं ज्ञान आहे ते स्मार्त एकादशी पाळतात. थोडक्यात ऋषी मुनी तसेच कर्मकांड करणारे योगी स्मार्त एकादशीचे पालन करतात. आणि वैष्णव म्हणजे जे विष्णू भक्त आहेत, संसारी आहेत, ते सूर्योदय पाहणारी तिथी ग्राह्य धरतात. म्हणजे आपण ज्या तिथीने सूर्योदय पाहिलं आपण ती तिथी ग्राह्य धरायची व भागवत एकादशीचे व्रत करायचे. म्हणून विष्णू भक्तांनी स्मार्त एकादशीला विष्णू पूजा करावी, मात्र एकादशी व्रताचे पालन भागवत एकादशीच्या दिवशीच करायचे असते. त्यानुसार 2 नोव्हेंबर रोजी कार्तिकी तथा प्रबोधिनी एकादशी आहे. तर या दिवशी आपल्याला प्रबोधिनी एकादशीचे व्रताचरण करायचे आहे. याच तारखेपासून तुलसी विवाहास आणि घरोघरी साखरपुडा, लग्न, मुंज यासारख्या शुभ कार्यास सुरुवात होते. यंदा 2 ते 5 नोव्हेंबर या दिवसांमध्ये त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत आपल्याला तुलसी विवाह करता येणार आहे.
तर कार्तिकी एकादशीचे व्रत कसे करावे? तर व्रत करण्याचे नियम म्हणजे दशमी तिथीपासून हे व्रत सुरू होणार आणि द्वादशी तिथीला म्हणजे दुसऱ्या दिवशी हे व्रत संपणार आहे. म्हणजे हे तर आपल्याला हे व्रत करताना कोणते नियम पाळायचे आहे? म्हणजे आता हे व्रत पाळण्याच्या अगोदर एक दिवस आपल्याला हे नियम पाळायचे आहे. तर आपल्याला हे व्रत पाळताना सात्विकता ठेवायची आहे. म्हणजे दशमी तिथीच्या संध्याकाळपासूनच तामसिक भोजन म्हणजे लसूण, कांदा, मांसाहार वर्जित करायचं आहे आणि दशमीला सूर्योस्तापूर्वी भोजन करावे, म्हणजे रात्री भोजन करू नये. ब्रह्मचर्य आपल्याला या दिवशी पाळायचे आहे एकादशीचे व्रत करताना. आणि एकादशीचे व्रताचे पालन करणाऱ्यांनी दशमी तिथीपासूनच ब्रह्मचर्याचे पालन करायचे, म्हणजे एक दिवस अगोदरपासूनच हे सर्व नियम पाळायचे आहेत. तर आता व्रताच्या दिवशी काय करायचं? सकाळची तयारी. सकाळी ब्रह्ममुहूर्तावर आपल्याला उठून स्नान करायचे आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे व हातामध्ये पाणी घेऊन व अक्षता घेऊन संकल्प करायचा आहे की हे व्रत मी पूर्ण श्रद्धेने करीत आहे, ते निर्विघ्नपणे पूर्ण होऊ द्या परमेश्वरा, असा संकल्प करायचा व आपली जी काही मनामध्ये इच्छा आहे ती आपण भगवंताच्या चरणी मांडायची आहे. आपलं काही जे गाऱ्हाणं आहे, इच्छा आहे ते आपण परमेश्वरांना आपल्या मनामध्ये अत्यंत तीव्र भावनेने सांगायचं आहे, मनापासून आत्मविश्वासाने सांगायचं आहे. आता व्रत करायचे म्हटले की आपण पूजाही करणे तितकेच महत्त्वाचे आणि गरजेचे असते. तर आपल्या घरातील देवाऱ्यामध्ये, मंदिरामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या मूर्तीची स्थापना करायची आहे किंवा फोटो जर असेल तर फोटोला आपल्याला व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे. मूर्ती जर असेल तर पंचामृताने म्हणजे दूध, दही, तूप, मध, साखर आणि गंगाजलाने स्नान करायचं आहे. परमेश्वराला, देवाला चंदन, हळदी कुंकू, तुळशीचे पाने अर्पण करायचे आहे. तुळशीचे पाने अर्पण करणे म्हणजे खूप जास्त प्रभावशाली आहे हा उपाय आणि खूप चांगला असतं, शुभ असतं लक्ष्मीला आणि भगवान विष्णूंना तुळशीची पाने अर्पण करणे. तर हे सर्व करण्याच्या अगोदर आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू, अक्षदा, फुले वाहून दिव्याला नमस्कार करायचा आणि नंतरच आपल्याला पूजेला सुरुवात करायची आहे. तर आपल्याला जर आपल्याकडे बाळकृष्णाची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे. पंचामृताने करा, पाण्याने करा, दुधाने करा, जेही आपल्याकडे जेही काही अवेलेबल असेल तर त्याने आपल्याला अभिषेक करायचा आहे. ज्यांची खरोखर जर संतती प्राप्तीसाठी किंवा दुसरी कशाहीसाठी जर इच्छा असेल, त्यांची मनोकामना असेल काही, तर त्यांनी हा उपाय करावा. व हे अभिषेक करताना भगवान बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे व कार्तिकी एकादशीची कथा वाचायची आहे किंवा ऐकायची आहे. संध्याकाळी पुन्हा आपल्याला देवाची आरती करायची, पूजा करायची आहे, तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. सकाळ संध्याकाळ एकादशीच्या दिवशी आपल्याला तुळशीमध्ये, तुलसी वृंदावनामध्ये तेलाचा किंवा तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. याच दिवशी संध्याकाळी आपण तुलसी विवाहसुद्धा करत असतो. आपल्याला तुलसी विवाह करण्यासाठी 2 ते 5 नोव्हेंबरपर्यंत वेळ आहे, त्यामुळं 3 दिवसांपैकी आपण कोणत्याही दिवशी तुलसी विवाह करू शकतो. तर आपल्याला व्रत करताना पाणी प्यायचं आहे आणि फलाहारसुद्धा करायचा आहे. जर कुणाला निर्जल राहून जर करायचं असेल तर तेही करू शकतात, पण शक्यतो पाणी पिऊन फलाहार करून आपण हा उपवास करावा. अन्नधान्यामध्ये गहू, भात, गहू, डाळी आणि मीठ, साधे मीठ पूर्णपणे वर्जित असावे. उपवासाच्या आहारामध्ये आपण साबुदाणा, राजगिरा, शेंगदाणे, बटाटे, रताळे, फळे, दूध, दही आणि सेंदा मीठ ह्या पदार्थांचे आपण ग्रहण करू शकतो उपवासाच्या दिवशी. बाकी हे सोडून आपल्याला फलाहार पूर्णपणे चालू आहे, पाणी पिऊ शकतो. हे सर्व जे सांगितलेले पदार्थ आहे आपण ते घेऊ शकतो. आणि आपल्याला निर्जल जर व्रत करायचे असेल तर तेही आपण करू शकतो. तर आपल्याला एकादशीचे हे व्रत आपल्याला एकादशीच्या दिवशी संध्याकाळी न सोडता आपल्याला दुसऱ्या दिवशी द्वादशी तिथीला सुरू होण्याच्या वेळेला हे आपल्याला व्रताचं पारण करायचं आहे, म्हणजे उपवास सोडायचा आहे. आता आपल्याला म्हणजे व्रत सोडण्यापूर्वी आपल्याला एखाद्या गरजूंना किंवा गरीबाला, ब्राह्मणाला अन्नधान्य किंवा दक्षिणा करायची आहे, म्हणजे दान करायचं आहे. आपण कुणालाही दान करू शकतो. निराधार कुणी जर असेल आपल्याजवळ आसपास किंवा पाहण्यामधलं तर आपण त्यांनाही दान करू शकतो. आणि पारण म्हणजे व्रताचे पारण म्हणजे उपवास नेहमी गहू किंवा तांदूळ एक कण अगोदर खायचा आणि नंतर मग दुसरं जेवण घ्यायचं. प्रथम आपल्याला तुळशीचं एक पान खायचं आहे, नंतर आपल्याला साधं जेवण जे काही बनवलेलं आहे, भात, पोळी, जी भाजी काही बनवलेली असेल साधी सोपी सात्विक, तर ती आपल्याला खायची आहे. फक्त हे व्रत सोडताना एक ध्यानात ठेवायचं आहे की हे व्रत एकादशीच्या दिवशी संध्याकाळी सुटत नाही, तर हे दुसऱ्या दिवशी द्वादशी तिथीला म्हणजे द्वादशी तिथी सुरू झाल्यावर हे व्रताचे पारण करावे, म्हणजे उपवास सोडावा, अन्यथा या व्रताचे पुण्य आपल्याला मिळणार नाही असं शास्त्रामध्ये सांगितलेले आहे. तर अशा या विधीनुसार आपण कार्तिकी एकादशीचे व्रत केल्यास भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर सदैव राहते.